रोह्याचा राजा रोठ यांचं मनपूर्वक अभिनंदन.
रोहा शहरामध्ये गाजतय नाव रोठ खुर्द गावाचा. रोहा शहरामध्ये गाजतय नाव रोठ खुर्द गावाचा.
बोले बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रोहा आणि सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान आयोजित जिल्हास्तरीय दहीहंडी उत्सव 2025 मोठ्या उत्साहात पार पडला. या उत्सवात रोह्यातील जय भवानी गोविंदा पथक रोठ खुर्दने सलग तिसऱ्या वर्षी आठ थरांची भव्य मानवी रचना लावून प्रथम क्रमांक पटकावला. या भव्य दहीहंडी उत्सवाला खासदार सुनील तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस अधीक्षक मारुती पाटील, सुनील तटकरे युवा प्रतिष्ठानचे सदस्य तसेच अनेक मान्यवर नेते मंडळी आणि अधिकारी उपस्थित होते. यावर्षीच्या दहीहंडी उत्सवात जिल्ह्यातील अनेक गोविंदा पथकांनी सहभाग घेतला असून बऱ्याच अंशी महिला गोविंदा पथकांनी सुद्धा भाग घेतला होता. जय भवानी महिला गोविंदा पथकाने देखील सलग तिसऱ्यांदा पाच थरांची यशस्वी सलामी देत आपल्या शौर्याचे सादरीकरण करून प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी आपली पात्रता सिद्ध करण्यासाठी अनेक गोविंदा पथकांनी सहा थर लावले, तर काहींनी सात थर लावून प्रेक्षकांना थरारक क्षणांचा अनुभव दिला. मात्र आठ थरांची शिखर सलामी फक्त श्री वाकेश्वर गावदेवी गोविंदा पथक किल्ला आणि जय भवानी गोविंदा पथक रोठखुर्द यांनीच यशस्वीरित्या लावली. थर रचत असताना दोन्ही गोविंदा पथकांनी दुसऱ्या संधीमध्ये आठ थर यशस्वी केले. मात्र थर रचणे चालू असताना सर्व गोविंदा पथकांना आणि समस्त रोहेकरांना जय भवानी गोविंदा पथकाच्या शौर्याची जाण होती. त्याच विश्वासावर स्वप्नातही शक्य नाही असा इतिहास जय भवानी गोविंदा पथकाने घडवला आणि पुन्हा एकदा रायगडवासियांना "बाप तो बाप रहेगा" या ओळीची आठवण करून दिली. यावेळी रोहेकरांच्या इच्छा पूर्ण झाल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. कित्येक वर्ष रोहावासियांना नवनवीन प्रयोग सादर करून अचंबित करून भुरळ घालणाऱ्या जय भवानी गोविंदा पथकाची वाट बघत असणाऱ्या प्रेक्षकांच्या जय भवानी गोविंदा पथकाकडून असणाऱ्या अपेक्षा पूर्ण केल्याचा आनंद प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर झळकत होता. यावेळी जय भवानी महिला गोविंदा पथकातील महिलांनी देखील आमच्या गावाचं नाव मोठं करण्यासाठी एक दिवस आम्हीही येथेच इतिहास घडवू असे बोलून दाखवले. प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त जयघोषात जय भवानी गोविंदा पथकाने सलग तिसऱ्यांदा मुख्य दहीहंडीचा मान पटकावत आपले वर्चस्व सिद्ध केले. मुख्य दहीहंडी फोडणाऱ्या जय भवानी गोविंदा पथक आणि वाकेश्वर गावदेवी गोविंदा पथक किल्ला या पथकाला रुपये 1,11,000 आणि एक आकर्षक गदा देऊन सन्मानित करण्यात आले. किल्ला गोविंदा पथकाला तर सात थर लावणाऱ्या तरुणाई गोविंदा पथकांनाही आकर्षक बक्षिसे देण्यात आली.
उत्सवस्थळी संपूर्ण सुरक्षा व्यवस्था रोहा पोलिसांकडून तगडी करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी वर्ग सतत तैनात होता. या विजयानंतर जय भवानी गोविंदा पथकाचे संघटक व खेळाडूंवर रोहा शहरासह संपूर्ण जिल्ह्यातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. याच विलक्षण क्षणांचा आनंद आणि सलग तिसऱ्या वर्षी आठ थर लावल्याचा रेकॉर्ड आपल्या नावावर झाल्याचा उत्साह डीजेच्या तालावर ठेका धरत साजरा करण्यात आला. यावेळी आमदार अनिकेत तटकरे यांनाही डीजेच्या तालावर ठेका धरण्याचा मोह आवरता आला नाही.
रोह्याचा राजा रोठ यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि वाकेश्वर गावदेवी गोविंदा पथक किल्ला याचं सुद्धा अभिनंदन. हे थोडा हात कमी करा, हात कमी करा. हे हात
लावू थरावर थर, देऊ सलामी दरारा नावाचा. लावू थरावर थर, देऊ सलामी दरारा नावाचा. रोहा शहरामध्ये गाजतय नाव रोठ खुर्द गावाचा. रोहा शहरामध्ये गाजतय नाव रोठ खुर्द गावाचा.
रोटवाल्यांना यायला जागा द्या. थोडी जागा द्या. रोटवाल्यांना येण्यासाठी जागा द्यावी. थोडी जागा द्या. किल्लावाल्यांना विनंती आहे की रोटवाल्यांना येण्यासाठी जागा द्यावी.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.